आषाढ महिन्यात मराठवाड्यात प्रत्येक घरोघरी केला जाणारा हा paramparik पदार्थ बनवायला जरी अवघड असला तरी एकदा का हा पदार्थ घरी ट्राय केला तर खायला इतका भारी लागतो ना की आषाढ महिन्यातच 2 ते 3 वेळेस नक्कीच ट्राय कराल. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातल्या कुठल्याही एका वाटीने बरोबर एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. फक्त ज्यावेळेस आपण हे ज्वारीचं पीठ मोजून घेतो त्याच्या आधी चाळून आपल्याला घ्यायचं आहे आणि मोजता वेळेस हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. वजनी हे पीठ आपलं बरोबर 250 ग्राम आहे आणि हे आता एका भांड्यामध्ये काढलं. त्याचबरोबर ह्यामध्ये पाववाटी बेसन घालायचं आहे. तर हे बेसन बरोबर 50 ग्राम आहे आणि वाटीने म्हणाल तर पाववाटी आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे जो की मी आधीच हातावरती क्रश करून घेतला होता. त्याचबरोबर रंग सुरेख येण्यासाठी अर्धा चमचा हळद घातली, चवीपुरतं मीठही घालायचं आहे, पाव चमचा हिंगही घातला. आता ह्यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ घातले. तीळ मी इथं थोडेसे जास्त वापरले, तुम्हाला जर का कमी जास्त करायचे असतील तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर ह्यामध्ये 2 चमचे वाटण घातलं. तर हे वाटण मी कशाचं घातलं तर लसूण, मिरची आणि धने. हे वाटण तयार करताना 5 ते 6 मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा अख्खे धने खलबत्त्यामध्ये थोडेसं जाडसर वाटण करून घेतलं. तुम्ही हे वाटण मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि घातलेले सुके जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असं एकजीव झालं. आता ह्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि आपण भाकरीला कसं पीठ भिजवून घेतो त्याच पद्धतीने पीठ भिजवायचं. तर आपण हे कोंडुळे तयार करताना फक्त ज्वारीचं पीठ आणि बेसनच वापरलं, त्यामुळे बनवायला थोडंसं अवघड वाटतं. तुम्ही जर का हे कोंडुळे पहिल्यांदाच ट्राय करत असाल किंवा तुमचं ज्वारीचं पीठ जुनं असेल तर काय करू शकता, ज्या वाटीने तुम्ही ज्वारीचं पीठ मोजून घेतलं त्या वाटीने बरोबर अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला कोंडुळे बनवायला सोयीस्कर होईल. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असं हे पीठ मी भिजवून घेतलं. ह्यापेक्षा जर का पातळ केलं तर एकतर पीठ इरी आल्यासारखं होऊ शकतं आणि कोंडुळे बनवता वेळेस आपल्याला थोडंसं हे व्यवस्थित करता येणार नाही. जर का तुम्ही ह्यापेक्षाही पीठ घट्ट ठेवलं तर आपण ज्यावेळेस पोळी लाटून घेतो त्यावेळेस पोळीला चिरा जाऊ शकतात आणि कोंडुळेसुद्धा व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे अशाच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही हे पीठ भिजवत वगैरे ठेवलं ना तर पीठ आपलं इरी आल्यासारखं होऊ शकतं, त्यामुळे पीठ आपलं ज्यावेळेस भिजवून झालं त्यावेळेसच लगोलग आपल्याला कोंडुळे करून घ्यायचेत. तर इथं पाहू शकताय मस्त असं पीठ भिजवून झालं, मोठा उंडा हातावरती एकसारखा केला आणि सुक्या ज्वारीच्या पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. ज्वारीच्या पिठामध्ये कस कमी असते, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जर का जोर देऊन तुम्ही ही पोळी लाटली तर पोळपाटाला चिटकू शकते आणि पीठ जास्त लावून पोळी लाटली तर आपण ज्यावेळेस कोंडुळे तळून घेतो त्यावेळेस पीठ तेलामध्ये उतरतं आणि आपलं तेल खराब होतं. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने ही पोळी मी लाटून घेतली. पोळीची जाडी कशी ठेवायची तर खूपही जाड नको आणि खूपही पातळ नको, अशा पद्धतीने मध्यम जाड पोळी ठेवायची आहे. तर पाहू शकताय मस्त अशी आपली ही पोळी लाटून झाली. लगेच इथं मी एक ग्लास घेतला आणि अशा पद्धतीने कोंडुळे कट करून घ्यायचेत. तुम्हाला जर का असे ग्लासने कोंडुळे कट करायचे नसतील तर वाटीने सुद्धा करू शकता. तर जेवढी पोळी लाटली त्या पोळीमध्ये बरोबर 7 कोंडुळे माझे तयार झाले आणि जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते आपल्याला काढून घ्यायचे आणि बाकीचे कोंडुळे करताना वापरू शकतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल मध्यम जाड असे कोंडुळे ठेवले, खूपही जाड नाही आणि खूपही पातळ नाही, मध्यम असे हे कोंडुळे तयार करून घेतले. लगेचच तळून घ्यायचेत. एकदा का कोंडुळे तयार झाले की असंच न ठेवता आपल्याला लगोलग तळून घ्यायचेत. तर कोंडुळे तयार करता वेळेसच इथं मी तेल गरम करायला ठेवलं. ज्या पद्धतीने पुरीला गरम तेल करतो त्याच पद्धतीने गरम करून घ्यायचे आणि गॅसची हाय फ्लेम करून हे कोंडुळे तळून घ्यायचेत. तर इथं पाहू शकताय मस्त असं कोंडुळा तेलामध्ये सोडायचा आणि त्यावरती तेल उडवून खालच्या साईडने कोंडुळा चांगला तळून झाल्यावर वरच्या साईडने सुद्धा मस्त असं आपल्याला हे तळून घ्यायचेत. तर हे कोंडुळे फुलत नाही, काय होतं आपण ह्यामध्ये भरपूर तीळ आणि त्याचबरोबर कोथिंबिरीचा वापर जास्त केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त ज्वारीच्या पिठापासून हे कोंडुळे तयार केले, त्यामुळे अजिबात पुरीप्रमाणे हे फुलत नाही, पण हे खायला इतके भारी लागतात ना, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आणखी एक कोंडुळा तळून दाखवते. तर असंच आधीच्याच प्रमाणे तेलामध्ये कोंडुळा सोडायचा आणि अशा पद्धतीने झाऱ्याने तो प्रेस करायचा आणि एक साईड एकच वेळ तळून घ्यायची. तर पाहू शकताय मस्त असा हा कोंडुळा तळून झाला, लगेचच काढून घ्यायचा. तर आषाढाच्या महिन्यामध्ये मराठवाड्यात आवर्जून केला जाणारा हा paramparik पदार्थ म्हणजे कोंडुळे. बरेच जण बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या नावाने जरी हा पदार्थ ओळखला जाणारा असला तरी पदार्थ मात्र करण्याची पद्धत सेमच आहे. तर तुमच्या भागामध्ये ह्या पदार्थाला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही हे कोंडुळे एकदा बनवून ठेवल्यावर 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतात. हे कोंडुळे ज्यावेळेस आपण तयार करतो त्यावेळेसच खाण्यापेक्षा दुसरे दिवशी तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर नक्कीच खाऊन पहा, खूप भारी लागतात.
तर वाट कशाची पाहताय? आषाढाचा महिना आहे आणि आखाड तळताय, तर paramparik कोंडुळे एकदा घरी नक्कीच ट्राय करा. कसे वाटले कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्कीच करा.